हैदराबादला कधी जाणार आहे, बाकीच्या नोंदी त्या कधी गोळा करणार आहेत, या संदर्भात आम्ही मनोजजींशी चर्चा करू. आणि आम्हाला मला असेल, भुमरे साहेबांना असेल, मंगेशजींना असेल किंवा गिरीश महाजन साहेब देखील त्या ठिकाणी पोचत आहेत, बच्चू कडू साहेब आमच्या संपर्कामध्ये आहेत, या सगळ्यांनाच खात्री आहे की या संदर्भातला सकारात्मक निर्णय हे आता मनोजजी करतील. कारण मनोजजींनी ज्या पद्धतीनं हे आंदोलन केलं आहे त्यामुळंच निजामकालीन नोंदी बघता कुणबी समाजाला दाखले दिले जात आहेत आणि याचं सगळं श्रेय मनोजजी जरांगेंना आहे, याच्या मताशी देखील आम्ही सहमत आहोत. आणि म्हणून भविष्याची रणनीती अतिशय समजूतदारपणानं ते आखतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
सकारात्मक निर्णय म्हणजे त्यांनी वेळ वाढवून द्यावी की आंदोलनच करू नये?
नाही, मला असं वाटतं सरकार म्हणून आणि सगळ्या गोष्टीचा मी साक्षीदार म्हणून की काही गोष्टी अजून नोंदी देखील, कारण पहिला अहवाल शिंदे समितीचा सबमिट झाला आहे, दुसरा अहवाल आम्ही स्वीकारला आहे, अजूनही शिंदे समिती काम करते, अजूनही अनेक नोंदी आपल्याला मिळणार आहेत. त्याच्यामुळं ह्या नोंदी ज्या मिळण्याचा वेग जो आहे हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठच्याही मराठा समाजाच्या तरुणावर दाखला मिळाला नाही म्हणून अन्याय होणार नाही याची जबाबदारी शिंदे समितीनं नक्की स्वीकारलेली आहे. आणि म्हणून या संदर्भात संपूर्ण भाष्य हे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. आणि टिकणारं जे आरक्षण आहे, म्हणजे निजामकालीन नोंदी हा एक भाग आहे आणि टिकणारं आरक्षण हा दुसरा भाग आहे, तर टिकणारं आरक्षण देखील देण्यासंदर्भात जो इम्पेरिकल डाटा तयार करायचा आहे त्याच्या यंत्रणेला लागणारे तीनशे साठ कोटी रुपये देखील या पुरवणी मागण्यांमध्ये देण्यात आलेले आहेत. त्यांचं देखील जोरदार काम सुरू आहे. आणि फेब्रुवारीमध्ये देखील मराठा आरक्षणाच्या टिकाऊ आरक्षणासाठी विधानसभेचं अधिवेशन बोलवलं जाईल ही देखील घोषणा मुख्यमंत्री मोदी यांनी केलेली आहे.
गिरीश महाजनांनी विनंती केली होती की चोवीस तारखेवर अडकून राहू नका, तर जास्त वेळ लागेल, टिकणारं आरक्षण द्यायचं, दोन तीन महिने अजून लागतील. तुम्ही असं काहीसं बोलणार त्यांच्याशी, विनंती करणार?
याच्यामध्ये तुम्हाला ते दोन भाग आहेत.
हं, हं,
एक, सुप्रीम कोर्टामध्ये जी विंडो ओपन झाली त्याच्यामध्ये ताकदीनं आमची बाजू मांडणं, एम्पेरिकल डाटा घेऊन आणि टिकणारं आरक्षण देणं, आणि दुसरी शिंदे समितीनं ज्या नोंदी शोधलेल्या आहेत त्यांना ब्लड रिलेशनप्रमाणे दाखले देणं.
हं,
तर ती जी पहिली मागणी आहे ती मनोजजींची, मला असं वाटतं की त्याला मूर्त स्वरूप आलेलं आहे.
हं, हं.
काही पोलीस दाखल आपले पोलीस केसेस मागं घ्यायची ती देखील प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे मनोजजींनी सांगितलेले मराठा आरक्षणाच्या बाबतीतले मुद्दे हे सरकारनं सकारात्मक घेतलेले आहेत. हाच संदेश घेऊन आम्ही मनोजजींना भेटणार आहोत.
तुम्हाला अपेक्षा काय? मग तुम्ही भेट घेताय तर त्यांच्याकडनं आज?
अपेक्षा सरकारची हीच आहे की मनोजजी हे समजूतदार आहेत, त्यांनी संपूर्ण शिंदे समितीचा प्रवास बघितलेला आहे, पुन्हा एकदा शिंदे समिती हैदराबादला जाणार आहे. त्याच्यामुळं मी तर याच्या पुढे जाऊन म्हणतो की ज्या निजामकालीन नोंदी मिळालेल्या आहेत हा विजय मनोजजींचा आणि मराठा समाजाच्या तरुणाईचा आहे, मराठा समाजाच्या पूर्ण वृद्धांचा आहे, त्या महिलांचा आहे. त्याच्यामुळं अतिशय सकारात्मक विचार आंदोलनाचा चोवीस तारखेचा हा बाजूला ठेवून सरकारला मनोजजींनी सहकार्य करावं हीच आमची भूमिका आहे.
दोन शब्दावर अडले, ते दोन शब्द कुठले आहेत? ते म्हणतात की दोन शब्द चेंज करा, ते कुठले शब्द आहेत?
नाही, ते शब्द आता गेल्यानंतर तिथे कळतील ना. मी इथं पोचतो, आतापर्यंतची सगळी माझी माहिती माझ्याकडे आहे आणि तिथून निघताना दोन शब्द काय असतील ते तुमच्याशी परत बोलतो.
त्यातला एक शब्द सरसकट आहे, जे तुम्ही म्हणताय की कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देणार.
नाही, मला मला त्याच्यावर आता इथं काहीच भाष्य करायचं नाही, कारण मी तासाभरात त्यांना भेटणार आहे. मला याच्यामध्ये कुठेही स्वतःच्या वक्तव्यावरनं कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायची नाही किंवा वाद निर्माण करायचा नाही. सरकार म्हणून मी असेल, भुमरे साहेब असतील, महाजन साहेब, आम्ही त्यांना भेटणार आहोत आणि आमची भूमिका अतिशय पॉझिटिव्हली त्यांच्याकडे विशद करणार आहोत.
ठीक.
Thank you.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.